मदत करणाऱ्या योजना आहेत आणि त्याचा फायदा घेऊन आपण आपल्या व्यवसाय वृद्धी करावी. मिलेट वर्ष आपण बोलतो, मिलेट वर्षाबद्दल माने साहेबांनी सांगितलं की इथून पुढे देखील श्री अन्न ही चळवळ एक सुरू झालेली आहे, तर ती सुरू राहणार आहे. त्या दृष्टीने मिलेट आणि मिलेटवर आधारित प्रक्रिया उद्योग याचा आपल्याला जास्तीत जास्त कसा वाढवता येईल आपल्या जिल्ह्यामध्ये याचा आपण विचार करायला हवा. याबद्दल देखील त्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांची निवड झाली आहे किंवा ग्रामपंचायतच्या सरपंच देखील त्या झालेल्या आहेत आणि पंचायत समितीच्या सभापती सुद्धा झालेल्या आहेत. तर हे नेतृत्व तयार करण्याचं देखील काम काही गावांमध्ये चालतं, SSPचं काम चालतं आणि याच्या माध्यमातून प्रयत्न असा आहे की प्रत्येक कुटुंबातली महिला ही गटामध्ये सहभागी असली पाहिजे. त्या महिलेची आर्थिक प्रगती झाली तर पर्यायाने कुटुंबाची प्रगती होते. महिला शिक्षण प्रयोग आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र आहे आणि उमेद, या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये आहे. ही एक चांगली संधी आपल्या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आहे, सर्व नव उद्योजकांसाठी आहे आणि बियाणं आपण मागितलं तर मिळत असेल आणि आपण सगळ्यांनी आवर्जून त्यांच्या बीज बँकेला भेट द्यायला पाहिजे अशा पद्धतीचं संकलन त्यांच्याकडे आहे. आज आपल्या कार्यक्रमासाठी त्या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या हे आपलं भाग्य आहे. त्यांनाही मी नमन करते. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि असणारे सभागृहात उपस्थित असणारे सर्व शेतकरी बंधू, महिला बंधू.
खात्याला वर्ग करा घ्या, उड्या घेऊन नाचू की आम्ही फेट फेकू फेकू, ती खरी होईल. प्रधानमंत्री कृषी फसल विमा योजना. आता ह्याच्यावर बोलायचं म्हणल्यावर लय रामायण लांब निघल, त्याच्या खोलात जात नाही, सगळ्याला सगळं ज्ञात आहे. पण मला वाटतंय फक्त शेतकरी शेतकरी म्हणून बोलण्यापेक्षा खरंच त्याच्या बाबतीतली धोरणं अंमलबजावणी करत असताना ती धोरणं खरंच शेतकऱ्याच्या फायद्याची आहेत का शेतकरी विरोधी आहेत, मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा सरकार नावाच्या यंत्रणेनं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, अभिप्रेत आहे, ते करावं. देवानं लवकरात लवकर सद्बुद्धी द्यावी, कांद्याची निर्यात बंदी लवकर उठवावी, सोयाबीनवरचं जे निर्बंध घातले ते लवकर उठवावे आणि ऊसाच्या बाबतीत सुद्धा रॉ ज्यूस टू इथेनॉलला जी बंदी घातली ती सुद्धा लवकर उठवावी. हीच आई तुळजा भवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो, चांगली सद्बुद्धी सरकारला यावी ही प्रार्थना करतो. आणि आज या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रदर्शनाचं नियोजन आपल्या कृषी विभागानं या ठिकाणी केलं, त्याच्याबद्दल त्या सगळ्या अधिकाऱ्याचं मनापासून अभिनंदन करून आपण सुद्धा सगळेजण गावात जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीचे यंत्र, आधुनिक पद्धत शेती करायची, कारण इथं बरेचसे परिसंवाद सुद्धा आयोजित केले जाणार आहेत, तर त्याच्या बाबतीत आपण सुद्धा त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात प्रोत्साहित करावं, त्यांना इथपर्यंत आणावं, बघायला भाग पाडावं आणि शेतीमध्ये औद्योगिकरणामध्ये वेगळे बदल करून अजून कशा पद्धतीने शेती फायद्याची करता येईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करून आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला मी या ठिकाणी विराम देतो. बाबतीत सुद्धा आता तुम्हाला मोप वाटतंय, तुम्हाला वाटतंय रुपयात मिळाला, रुपयात मिळाला, होय रुपयात मिळतंय का? पण प्रीमियम किती आहे साहेब ह्या वर्षीचा आपला कंपनीचा, सरकार, केंद्र सरकारीचा, राज्य सरकारीचा, शेतकरीचा? नाही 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 नाही, एक हेक्टर 10,880 म्हणजे रब्बीचा आहे का खरीपाचा? खरीपाचा 10,880 एका हेक्टरचं सोयाबीन संरक्षित करण्यासाठी. एक हेक्टर म्हणजे कळालं का? 2.5 एकर. कुणाला मिळतंय? कुणाला? कंपनीला. किती मिळते? 10,880. ह्याच्या मागच्या वर्षाचं मला वाटतं कर्तबगार अधिकारी, कायमस्वरूपी शेतकऱ्याचा विचार करणारा अधिकारी आमच्या जिल्ह्याला मिळाला, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. नाहीतर साहेब एक एक असं खोडीचं सापडतंय आम्हाला, बापा बापा पुन्हा काय नाही, ती अधिकारी भारत आणि आम्ही भारत पाकिस्तानचं युद्ध पुन्हा त्यांच्यात आणि आमच्यात, पण तसा कधी प्रसंग आला नाही. आणि साहेब ह्या बाबीचा अधिकारी म्हणून आपण काम करत असताना सुद्धा प्रत्येकाला प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या दिल्या करायच्या, पण ह्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपण जर सदसद विवेक बुद्धीनं आणि प्रामाणिक भावनेनं जर जबाबदाऱ्या पार पाडल्या तर परमेश्वर सुद्धा आपल्याला नेहमी पाठीशी राहत असते आणि त्याचा जे आशीर्वाद मिळालाय मला वाटतं ते आशीर्वाद दुसऱ्या कुठल्याही कर्मकांडानं मिळू शकत नाही. उत्पादित केलेल्या पिकालेल्या मालावर तुमचं लक्ष आहे. त्याच पद्धतीनं एखाद्या दिवशी सिमेंटचा भाव जर 200ची बॅग 450 ला गेली, तिथं का तुमचं लक्ष नाही?
एकंदरच असं आहे जी योजना आहे शासनाचं अभियान आहे, महिलांना सबलीकरण तुम्ही स्वतंत्र महिला पुढे हे पाहिलं जात आहे.
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा, मंगसुळी गाव. रेड्याच खाद्य दररोज 15 लिटर दूध आहे. एक 2-3 किलो चपूरचेंड आहे, एक 3 किलो पेंड आहे, एक 2 किलो आट्टा आहे हो. त्याची किंमत 1.5 कोटी रुपयाला मागितली त्याला आणि 2 टन बोजी आहे ती.
आपल्या राज्य सरकारने नुकतीच नमो महिला सशक्तीकरण अभियान सुरू केलेलं आहे, एक
दररोज 2000 रुपये खर्च आहे त्याचा.
परवडतंय का सांभाळणं याला?
नवीन योजना जाहीर केलेली आहे आणि याच्या माध्यमातून आर्थिक मदत महिलांना कशी मिळेल गटांच्या
परवडतोय. आमची बी 60-70 म्हसरी आहेत घरी, 100-200 लिटर दूध आहे, परवडतोय हो.
उत्पन्न काय घेता ह्याच्यापासून दुसरं?
माध्यमातून हे पाहिलं जात आहे.
उत्पन्न तिला एक म्हशीला 2000 रुपये घेत होतो पायदास करायला.
बरं, काय बदल काय आहे साध्या साध्या रेड्याचा आणि ह्या रेड्यातला बदल काय असतो?
हां, बरं, म्हणजे मुरा जात आहे, जात मुरा आहे प्युअर.
बरं.
पिळायला बी बघा, एक हिची आई एक 20 लिटर दूध देत होतं. आता हिचे पहिल्यावर रेडी आलं, एक 15 लिटर दूध द्यायला होते.
बरं.
वाढत आहे.
म्हणजे पैदा दुधाला चांगले आहे, मुरा जात.
4-5 वर्षामध्ये पूर्ण मराठवाड्याचाच विचार केला.